नमस्कार. उद्या जागतिक पर्यावरण दिन आहे पाच जून रोजी. तरी सध्याची परिस्थिती बघितली तर मानवाने जे मानवनिर्मित प्लास्टिक असेल किंवा अनेक उपकरणं असतील ते तयार केलेले आहेत, त्याने पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. आणि याचाच परिणाम आज पाहिलं तर दिल्ली येथे पन्नास अंश सेल्सिअस तापमान झालेलं आहे. म्हणजे जागतिक तापमानवाढ हा एक खूप मोठा मानव जातीला संपुष्टात येण्यासाठी मोठा धोका आहे. याआधी डायनासोर देखील अशाच पद्धतीने पृथ्वीवरून लुप्त झालेले आहेत. आणि परिस्थिती तापमान वाढल्यामुळं हाताबाहेर जात आहे. उष्माघाताने अनेक लोक त्या ठिकाणी आजारी पडत आहेत. ही परिस्थिती आपल्याला सुधारण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकानं जेवढं शक्य तेवढे झाडं लावणं गरजेचं आहे. आणि जागतिक पर्यावरण दिन उद्या पाच जून रोजी आहे, तरी माझी सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या गावामध्ये असेल, आपल्या घराच्या समोर असेल, जिथं जागा भेटेल तिथं झाडांच्या बिया बीजारोपण करावे किंवा पाऊस पडल्यानंतर शक्य तेवढे झाडं लावणं गरजेचं आहे. हाच एक पर्याय शिल्लक आहे आपल्याकडं की आपण हे तापमानवाढ रोखू शकतो. आणि एक मान मानवाने जे निर्मित जे तयार केलेलं आहे विज्ञानाने, तर त्याने पृथ्वीचा पृथ्वीवर तापमान वाढत आहे ते रोखू शकतो. तरी सर्वांनी जास्तीत जास्त झाडे लावा. धन्यवाद.